विजयबाबू चोरडिया यांची शिवसेनेच्या जिल्हा संघटकपदी नियुक्ती. वणी येथील सामाजिक कार्यकर्ते, दानशूर व्यक्तिमत्व म्हणून ओळखले जाणारे आणि शिवसेना शिंदे गटात नुकताच प्रवेश घेतलेले विजय चोरडिया यांची शिवसेना मुख्य नेते एक उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशानुसार शिवसेना पक्षाच्या प्रभारी जिल्हा संघटकपदी नियुक्ती करण्यात आली आहे. त्यांचे कार्यक्षेत्र वणी विधानसभा व राळेगाव विधानसभा येथे नियुक्ती करण्यात आली आहे. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा हिंदुत्वाचा विचार आणि धर्मवीर आनंद दिघे यांची शिकवण याचा आपण सक्रियपणे प्रचार आणि प्रसार करेल, तसेच शिवसेना पक्षवाढीसाठी सर्वांना सोबत घेऊन काम करेल, असे विजयबाबू चोरडिया यांनी सांगितले.
नमस्कार, जय महाराष्ट्र. आज आमचे पक्षनेते सन्माननीय कर्मनिष्ठ एकनाथजी शिंदे तसेच आमचे जिल्ह्याचे नेते, आमचे पालकमंत्री माननीय संजय राठोडजी, आदरणीय माजी आमदार विश्वासजी नांदेकर, माझे सहकारी विनोदजी मोहितकर यांनी सर्वांनी माझ्यावर विश्वास दाखवून पक्षामध्ये माझी जिल्हा संघटकपदी नियुक्ती केलेली आहे. तसेच या नियुक्तीमध्ये माझ्याकडे वणी विधानसभा, राळेगाव विधानसभा आणि यवतमाळ या तीन जबाबदाऱ्या माझ्याकडे दिलेल्या आहे.
हे परवानगी पत्र आहे. सगळ्यात हे परवानगी पत्र दाखल करण्यात आलं. नाव, प्रभाग क्रमांक, पक्षाचे नाव आणि मी माझ्या संपूर्ण सह्याने अर्ज
मी त्यांच्या विश्वासावर खरे उतरण्याचा काटोकाटपणे प्रयत्न करणार आणि पक्ष संघटन वाढवण्यामध्ये कुठलीही कमतरता ठेवणार नाही.
होणाऱ्या स्थानिक स्वराज्य.
होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या इलेक्शनामध्ये आम्ही स्वबळावर आमचे संपूर्ण कॅन्डिडेट लढ लढवणार आहोत आणि मला विश्वास आहे वणीकर जनता माझ्यावर विश्वास ठेवून एक चांगली नगर परिषदमध्ये ही निवडणूकमध्ये आम्हाला विजय मिळवून देईल आणि वणीकर जनतेचा जो विश्वास आहे ते आम्ही कुठल्याही परिस्थितीत गमावणार नाही. कारण आपण अनेकदा पाहिलेलं आहे, अनेक पार्ट्यांनी इथे सत्ता भोगितली, पण गावाच्या कुठल्याही नियोजनाकडे त्यांचं विशिष्ट लक्ष नव्हतं. फक्त त्यांचं लक्ष का आपण दोन पैसे कुठून कमवू शकतो, दोन पैसे कुठून मारून घेऊ शकतो, या पलीकडे कुठल्याही गावाच्या नियोजनावर त्यांचं लक्ष आजपर्यंत नव्हतं. म्हणून आम्हाला खात्री आहे की वणीकर जनता माझ्यावर आणि माझे उभे केलेले सर्व निवडणुकीमध्ये पदाधिकाऱ्यावर, सर्वांना सर्वांवर पूर्ण विश्वास ठेवेल आणि आम्हाला बहुमताने निवडून देईल.